ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि बारामतीचे निरीक्षक म्हणून ज्यांनी काम केलं असे राहुल शेवाळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश या ठिकाणी होतोय. मुख्यमंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील साहेब आपल्या उपस्थितीमध्ये, जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार बाळाभाऊ भेगडे आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. त्याच्याबद्दल त्याचबरोबर आमच्या तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर हनुमंत जांभले यांचाही प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय, त्यांचंही स्वागत. यानंतर मुख्यमंत्री महोदयांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक असं मातंग समाजाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. या ठिकाणी लहुजी वस्तादांच्या स्मारकाचं काम वर्षानुवर्ष रखडलेलं होतं. मुख्यमंत्री महोदय, आपण यामध्ये विशेष लक्ष घालून त्या स्मारकासाठी साडेपाच एकर जागा कायमस्वरूपी त्याच्यावरती आपण आरक्षण दिलं आणि ही जागा या स्मारकासाठी उपलब्ध केली, त्याबद्दल अशोकराव लोखंडे आणि सर्व लहुजी वस्ताद मित्रमंडळाच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. जय लहुजी. या ठिकाणी या बारामती लोकसभा मतदारसंघाचे पालक, राज्याचे महसूल मंत्री, आपले सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थित जनसमुदायाला या ठिकाणी संबोधित करावं.
तेवीस एप्रिलला बारामती लोकसभेची निवडणूक आहे. संपूर्ण देश या निवडणुकीकडे अतिशय उत्सुकतेने पाहतोय की या बारामती लोकसभा मतदारसंघात काय होणार. त्या तेवीस तारखेला बारामती लोकसभेच्या मतदानाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीने कांचनताई कुलना कमळ चिन्हावर उभं केलंय. त्या प्रचाराच्या सभेला व्यासपीठावर उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आत्ताच ज्यांनी कडक भाषण केलं, डायर जनरल डायर म्हणून असे कडक भाषण करणारे आणि कडक मतं टाकणारे विजयबापू शिवतारे, आपल्या उमेदवार कांचनताई कुल, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सर्वच जण माननीय मुख्यमंत्री महोदयांना ऐकायला उत्सुक आहोत.
या सभेला पावसाची चाहूल लागल्यानंतर आणि पाऊस सुरू झाल्यानंतर सुद्धा एकही माणूस बाहेर गेला नाही. अशा प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळेला संध्याकाळी मी जेजुरी क्रॉस करत होतो त्यावेळेला पावसाची चिन्ह सुरू झाली. मी राजेश पांडेशी बोललो, काय स्थिती आहे? तर म्हणाला पाऊस थोडा येईल असं वाटतंय. म्हटलं काय चमत्कार आहे बघा की ज्या शरद पवारांनी वर्षानुवर्ष हा सगळा सुपा भाग दुष्काळी करून टाकला, पाण्यासाठी वनवन करायला लागली, त्या सुपा भागामध्ये आज मुख्यमंत्र्यांचं पाऊल पडल्या पडल्या पाऊस सुरू झाला. हे एका अर्थाने शुभचिन्ह आहे. आणि त्यामुळे आज ह्या सगळ्या दुष्काळी भागाला, तहानलेल्या भागाला पाणी द्यायला, पाण्याचं आश्वासन नाही, आश्वासन न पाळण्यासाठी असतं, शब्द पाळण्यासाठी असतो. झोपेत दिलेला शब्द पाळणारे माननीय मुख्यमंत्री आज ह्या भागातले पाण्याचे प्रश्न आम्ही सोडू हे सांगायला या ठिकाणी आलेले आहेत. गेली काही दिवस बारामती लोकसभा मतदारसंघ मिळाल्यामुळे खूप फिरतोय. मला असं वाटलं की सुप्रियाताई पडणार आहेत असं म्हणून लोक खूप दुःखी असतील. जो भेटेल तो आनंदित आहे, जो भेटेल तो असं म्हणतोय की बरं झालं, एक चांगली तगडी लढत ह्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप वर्षानंतर पवार कुटुंबावरचं सूड उगवता येणार आहे. आणि त्यामुळे कोणी दुःखी नाही, सगळे खुश आहेत. असं म्हटलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये की ह्या जन्मी चांगलं काम करा, म्हणजे पुढच्या जन्मी आपल्याला चांगला जी चांगलं जीवन जगायला मिळेल. पण आता काळ बदलला आहे, या जन्मी जे कराल ते ह्या जन्मी फेडून जावं लागतं. आणि त्यामुळे शरद पवारांनी जे जे केलं, मग अगदी राहुल कुलना तिकीट दिलं, अपक्षाला विजयी केलं, संग्राम थोपटेच्या वडिलांना अनंतराव थोपटेंना मुख्यमंत्री होऊ नये म्हणून पाडलं, तिकडे आमच्या विजयसिंह मोहिते पाटलांना ह्याला तिकीट दिलं नाही, तिकडे आमच्या सांगलीच्या वसंतदादा कुटुंबाची वाट लावली, वसंतदादांना त्या काळामध्ये पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्री पदा, मोठी यादी आहे. मला आज झी टी व्हीने विचारलं किंवा शरद पवारांचा तुमचा इतका पंगा काय? पण नाही, बघ त्यांच्या बांधाला बांधा लागून काय माझी जमीन नाही आहे. ते माझा पंगा जो आहे तो शेतीचा नाही आहे. माझा पंगा महाराष्ट्रामध्ये जे विष निर्माण केलं शरद पवारांनी, विश्वासघाताचं विष निर्माण केलं, भ्रष्टाचाराचं विष निर्माण केलं, टग्यागिरीचं विष निर्माण केलं, सतत उद्धट बोलणं, कितीतरी किस्से ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा सुप्रिया त्यांचे चाललेले आहेत की ते कशा पद्धतीने बोलतात. आणि त्यामुळे जे केलं ते पुढच्या आयुष्यात फेडायचं नाही, याच आयुष्यात फेडायचं आहे. या लोकसभेमध्ये तुमच्या घरामध्ये तुम्ही राज्यसभेवर आहात म्हणून वाचलात, पण तुमच्या घरामध्ये लोकसभेमध्ये कोणी जाणार नाही.
बाळासाहेब भेगडे इथे बसले आहेत, त्यांना भाषणाला संधी मिळाली नाही, त्यांनी सांगितले असतं की कसे पार्थ पवारांना उभं करून अजित पवार फसले. अजित पवारांना असं वाटलं की लक्ष्मण जगताप काही रणांगणात उतरणार नाहीत, बारणे आणि त्यांचं काही जमत नाही, आणि मग लक्ष्मणराव जगताप जर ऍक्टिव्ह झाले नाहीत चिंचवड मतदारसंघामध्ये तर आपला पार्थ सुटतो. पण लक्ष्मणराव जगतापांनी मारली बारणेंना मिठी, तोपर्यंत वेळ निघून गेली होती. आता फॉर्म भरायचा नाही कसा? माझं असं अनुमान होतं की बोधाते आयत्या वेळेला फॉर्म भरणार नाहीत, कारण क्लिअर झालं की आता हरणार. तरणा बाण पोरगा, सुरुवातीची पहिली इलेक्शन हरणार म्हटल्यानंतर खरं म्हणजे बाप्पाला वाईट वाटेल. पार्थ हरल्यानंतर अजित पवार घरी जाऊ शकतील की नाही मला माहीत नाही. आणि त्यामुळे जे जे काही केलं ते याच जन्मी फेडायचं आहे. आणि त्यामुळे ह्या घरात लोकसभेमध्ये यावेळेला एकही जण नसेल. आणि मला असं वाटतं की लोकसभेमध्ये यावेळेला एकही जण नसेल, यातला बारामतीचा इतिहास करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. माननीय मुख्यमंत्री महोदय बोलणार आहेत, पाण्याच्या विषयावर बोलणार आहेत, बापूंनी अनेक केलेल्या गोष्टी सांगितल्या. मी फक्त दोन गोष्टींचा उल्लेख करून माझं बोलणं संपवणार आहे. या सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप केलं, कर्जमाफी केली, जलयुक्त शिवार केलं, पीक विमा, दुष्काळाचे पैसे, बोंडअळी खूप केलं. त्याची यादी मी वाचत नाही, त्यातले अनेक जण त्याचे लाभार्थी आहेत ज्यांना याचा फायदा मिळाला. पण ज्या दोन ऐतिहासिक आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केल्या त्याचा ह्या समाजातला प्रत्येक माणूस कायमचा ऋणी राहील. एक आहे मराठा आरक्षण आणि एक आहे धनगर आरक्षणाच्या दृष्टीने वाटचाल. एकोणीसशे दोन साली छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. स्वातंत्र्यानंतर कुठे गायब झालं पत्ताच लागला नाही. अडुसष्ट पासून मोर्चे निघाले. अण्णासाहेब पाटलांसारख्या महान नेत्याला हे रिझर्वेशन मिळत नाही म्हणून आत्महत्या करावीशी वाटली. अनेक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, पण कोणालाही मराठा समाज मागास म्हणण्यासाठी मागास आयोगाची निर्मिती करून मागास आयोगाला मराठा समाज मागास आहे असं म्हणण्यासाठी जी साधन सामुग्री पुरवली पाहिजे, जी आकडेवारी पुरवली पाहिजे, ती यांनी पुरवली नाही. शेवटी हे आरक्षण या सरकारने दिलं, टिकणारं आरक्षण दिलं. कोर्टामध्ये टिकणार नाही यासाठी देव पाण्यात बुडून बसले होते. तीन महिने कोर्टामध्ये सुनावणी झाली, केस क्लोज झाली, कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला. मग एक उपटसुम्म गेला नागपूरच्या कोर्टामध्ये, मेडिकलची पोस्ट ग्रॅज्युएशनची जी ऍडमिशन आहे ती तरी रोखा म्हणून तिथे सुद्धा दोन दिवसासाठी स्टे दिला नागपूरच्या कोर्टाने, तो स्टे सुद्धा काढला आणि नोकऱ्यांमधली आणि शिक्षणामधली सगळी प्रक्रिया सुरू करायला कोर्टाने परवानगी दिली. वारंवार मुख्यमंत्री म्हणत होते की मी उशीर लावेन परंतु कायमचं टिकणार आरक्षण देईन. ते मराठा समाजाला आरक्षण ह्या मुख्यमंत्र्यांनी दिलं.
धनगर समाजाच्या आरक्षणाची तीच स्थिती आहे. वर्षानुवर्ष दोन ओळीचा प्रस्ताव दिल्लीमध्ये पाठवायचा, केंद्राने तो फेकून द्यायचा, केला आधार काय? धनगर आणि धनगर एक आहेत. या मुख्यमंत्र्यांनी टीसच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक अभ्यास अहवाल तयार केला आणि त्या अहवालाच्या आधारे आता दिल्लीमध्ये आपण भांडणार आहोत. त्याआधी मुंबई हायकोर्टामध्ये माने नावाच्या एका धनगर नेत्याने एक केस दाखल केली होती, त्याच्यामध्ये आपण शपथपत्र दिलं, ॲफिडेव्हिट दिलं, ऐतिहासिक ॲफिडेव्हिट दिलं की धनगर आणि धनगड एक आहे हे म्हणण्याचा अधिकार आम्हाला नाही, तो न्यायालयाचा आहे. पण महाराष्ट्रामध्ये धनगड नावाचं कोणी नाहीये, जे आहेत ते धनगर आहेत असं शपथपत्र आपण दिलं, न्यायालय त्याचा योग्य तो निर्णय देईल. पण तो निर्णय होईपर्यंत जे आदिवासींना ते धनगरांना असा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. एक हजार कोटीची त्याच्यासाठी व्यवस्था केली, लागेल तेवढा पैसा उपलब्ध करून देऊ असं म्हटलं. मग आदिवासींना आश्रमशाळा आहेत, धनगरांना आश्रमशाळा मिळणार. आदिवासींना हॉस्टेल्स आहेत, धनगरांना हॉस्टेल मिळणार. आदिवासींच्या मुलामुलींची फी सरकार भरते, धनगरांच्या मुलामुलींची फी सरकार भरणार, केंद्र देणार नाही निर्णय लागेपर्यंत. जेव्हा निर्णय लागेल तेव्हा केंद्र देईल, तोपर्यंत महाराष्ट्र शासन आपल्या तिजोरीतून देणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव सोलापूर विद्यापीठाला द्यावं अशी अनेक वर्षाची मागणी होती. कोर्ट कचेऱ्या चालल्या. मुख्यमंत्री म्हणाले की मी हे नाव देणार, कोर्टामध्ये केस जिंकणार. कोर्टामध्ये आपण केस जिंकलो आणि अतिशय शानदार कार्यक्रम सोलापूरला झाला आणि सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं गेलं. आणि त्यावेळी बाकी पाणी मिळालं, बोंडअळीचे पैसे मिळाले वगैरे होते आहे, ते शासनाचं काम आहे आणि ते अतिशय कार्यक्षमतेने शासनाने केलं. पण हे दोन सामाजिक विषय वर्षानुवर्ष रेंगाळलेले. एक काळ मराठा समाज श्रीमंत होता, पण वाटण्या होता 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 पाच दहा गुंठ्याचा झाला आणि पाच दहा गुंठ्यामध्ये त्याचं कुटुंब चालत नाही. काय करायची ती पाटील की? जयंतराव पाटील आमचे राज्याचे अर्थमंत्री एकदा मला म्हणाले की आपण गावचे पाटील, गावातल्या लोकांचे आपण पालक, अरे करायचं काय, संध्याकाळची भाकरी नाही घरामध्ये, कुठला पालक घेऊन बसलाय तू? आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता होती, ती माननीय मुख्यमंत्र्यांनी ओळखली, त्याला कायदेशीर आधार निर्माण केला. या दोन गोष्टी ज्या केल्या त्या आपण कोणीही विसरून चालणार नाही. मला असं वाटतं त्या मतामध्ये एका अर्थाने आपल्याला व्यक्त करायचं आहे. त्या तेवीस एप्रिलला आपण कराल आणि बारामतीमध्ये एक पराक्रम कराल. तरुण माणसं इथे खूप आहेत, त्यांना म्हातारपणी मुलांना गोष्ट सांगता आली पाहिजे, अरे ते बारामतीला पाडली ना त्याला मी होतो ऍक्टिव्ह, असं आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या नातवंडांना सांगता आलं पाहिजे की ह्या पराक्रमामध्ये मी साक्षी नाही तर ऍक्टिव्ह होतो, सक्षम होतो, सतर्क होतो. अशा प्रकारे भविष्यात सांगता यावं यासाठी आगामी दहा बारा दिवस प्रयत्न करा. खूप जोगे घेऊन फिरणार आहेत. परवा मी इथे बिरोबा देवीला बिरोबा देवाला गेलो, आणि ते खूप गाजलं. दुसऱ्या दिवसापासून अख्खी पवार फॅमिली बिरोबा देवी मंदिरात, गावात जिथे बघावं तिथे पवार फॅमिली. सध्या पवार फॅमिलीमध्ये घरात कोणी भेटत नाही चहा पाजायला, सगळे तिकडे मावळात तरी आहेत ना तिकडे बारामतीत तरी आहेत. एवढं कधी भटकायला लागलं नाही पवार मंडळींना. शेवटच्या दिवशी शरद पवार यायचे, पण आता एकेका दिवसाला कागलमध्ये एक सभा करतात, मग इकडे दौंडात एक सभा करतात, मग आमच्या गडहिंग्लजमध्ये एक सभा करतात, आणखी कुठे सभा करतात. हीच एका अर्थाने चुणूक आहे की सुप्रियाताई हरल्यात आणि कांचनताई जिंकल्यात. हे मान्य करण्याची शरद पवारांची हिंमत नाही, ते त्यांना मान्य तेवीस मेला करावं लागेल, ते तुम्ही घडवाल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करून माझं बोलणं संपवतो.
स्वीकारलेली आहे. त्यामुळे ह्या बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये या निवडणुकीत विजय मिळवण्याची उर्मी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, विकास पुरुष आणि आपल्या महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण ज्यांनी निर्माण केलं ते साडेचार वर्षाच्या कालखंडाच्या कामगिरीवरती साहेब आमच्याकडची खेड्यातली माणसं तुमचा विषय निघाल्यानंतर म्हणतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बाप आहे बाबा सगळ्यांचा. ही जी प्रतिमा सर्वसामान्य माणसाच्या मनात तुमच्याबद्दल विश्वास निर्माण करणारी झाली आहे ती केवळ आणि केवळ आपल्या कर्तृत्वावरती झाली आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने या सुपा परगण्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. या सभेमध्ये मंचावर उपस्थित राज्याचे महसूल मंत्री आणि ज्यांनी आता बारामतीमध्ये परिवर्तन करण्याचा विडा उचलला आहे ते चंद्रकांत दादा पाटील, त्याचप्रमाणे बारामतीच्या परिवर्तनाचे जे शिलेदार होणार आहेत ते माझे सहकारी राज्यमंत्री विजयबापू शिवतरे, बाळाभाऊ भेगडे, आपल्या सर्वांचे लाडके दौंडचे आमदार राहुलदादा कुल, आणि तेवढ्याच समर्थपणे या ठिकाणी या मतदारसंघाला ज्या नेतृत्व देत आहेत अशा आपल्या उमेदवार कांचनताई कुल, बाळासाहेब गावडे, रंजन काका तावरे, सुनील सास्ते, चंद्रराव तावरे, दिलीपराव खैरे, ज्ञानेश्वर कवाडे, राजेंद्र काळे, सूर्यकांत वाघमारे, नाना सानप, काका देशमुख, रमाकांत खोमणे, पृथ्वीराज जाचक, काका देशमुख, रमेश कोंडे, मंचावर उपस्थित भाजपा, शिवसेना, रिपाई, रासपा या सगळ्या आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आजची ही सभा पाहिल्यानंतर मला वाटत नाही पवारांच्या घरी कोणी झोपू शकेल. सुप्यामध्ये हा जो जनसागर आहे ना, जनसागर, आज जसा वरून पाऊस पडला हा जनसागर सांगतोय तेवीस तारखेला मतांचा पाऊस पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, या निवडणुकीचा निकाल त्याच दिवशी लागला ज्या दिवशी टीमचे कॅप्टन पहिल्यांदा मैदानात उतरले. म्हाडामधून लढतो म्हणून सांगितलं, बॅटिंग सुरू केली, पण पहिला चेंडू टाकायच्या आत घोषित केलं मी आता कॅप्टन नाही, बारावा खेळाडू आहे. त्या दिवशीच निकाल लागला मित्रांनो. ज्या टीमचे कॅप्टनच खेळत नाही आहे ती टीम कशी जिंकणार आहे? ही पराभूत टीम आहे, ही पराजित टीम आहे. आज खरं तर आपण बघितलं असेल काय परिस्थिती आहे. एकीकडे सात बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार. लढाई कशी आहे? तुम्ही बारामतीकर, ते सात बारामतीकर, सात बारा माहिती आहे ना, त्याचे सात बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार, अशा प्रकारची ही लढाई आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मला कधी कधी आश्चर्य वाटतं आता तिसरी, चौथी, पाचवी पिढी या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरली आहे. यांचं स्वप्न काय बघा, कोणीतरी मला फार छान एस एम एस पाठवला, म्हणाले यांचं स्वप्न काय? आजोबा पंतप्रधान, दादा मुख्यमंत्री, आत्या केंद्रात सेल्फी मंत्री, भाऊ आमदार, नातू खासदार, कार्यकर्ते सतरंजी आणि जनता वेड्यात. आता जमाना गेला, आता राहिलं नाही. यांना का समजत नाही? आता या देशातल्या लोकशाहीमध्ये लोक त्यालाच मतदान करतील जो लोकांकरता काम करेल, जो लोकांच्या अडीअडचणीला धावून येईल, जो लोकांचे प्रश्न समजून घेईल. आता तो जमाना गेला की निवडणूक आली की सुप्यात तेच भाषण करायचं, प्रत्येक निवडणुकीत येऊन सांगायचं आत्ता आम्हाला निवडून द्या, बघा पाणी आलंच. सुप्यातल्या परगण्यातल्या लोकांना वाटायचं नाही नाही साहेब सांगतायत, ताई सांगतायत, येणार आहे, येणार आहे, येणार आहे. कसलं आलाय पाणी? पाणी कुठे गेलं तुम्हाला माहिती आहे, पाणी कुठे मुरलं हे देखील तुम्हाला माहिती आहे, पण या भागामध्ये मात्र पाणी कधी आलं नाही. बंधू भगिनींनो, ही निवडणूक या भागामध्ये पाणी आणण्याकरता एक निर्णायक निवडणूक ठरणार आहे, निर्णायक निवडणूक ठरणार आहे. खरं म्हणजे आपण बघितलं तर मगाशी बापूंनी सांगितलंय खरं आहे, आता दोन टीम बनल्या आहेत. एक टीम राहुल गांधींच्या नेतृत्वात साहेबांची टीम आहे. आता राहुल गांधीचं जे नेतृत्व साहेबांनी स्वीकारलंय ना, काय नेतृत्व आहे हो, तुफान. तुम्हाला सांगतो, इतकं तुफान नेतृत्व आहे. हे रोज नवीन नवीन घोषणा करतात. काय घोषणा केली त्यांनी? गरिबी हटाव. आता राहुल गांधींना मी विचारलं, अहो म्हटलं तुमच्या पणजोबांनी हीच घोषणा केली होती, चांगला माणूस होता पण हटली नाही. तुमच्या आजीनी हीच घोषणा केली, गरिबी हटली नाही. तुमच्या वडिलांनी हीच घोषणा केली, गरिबी हटली नाही. तुमच्या आईनी हीच घोषणा केली, गरिबी हटली नाही. आता तुम्ही काय खाऊन गरिबी या ठिकाणी हटवणार आहे? काय सांगितलं त्यांनी? म्हणाले गरिबाला बहात्तर हजार रुपये देणार. अरे म्हटलं कुठनं देणार? बहात्तर हजार रुपये गरिबाला देणार, बहात्तर हजार रुपये गरिबाला देणार. मग राहुल गांधी म्हणाले, मग सगळे राष्ट्रवादीचे म्हणाले बघा देशात आमचं सरकार येतं आणि बहात्तर हजार रुपये मिळत आहेत. मग विचारलं त्यांना कुठनं देणार, सांगताच आलं नाही. जे लिहून आणलं ते वाचतात, प्रश्न विचारला तर समजतच नाही.
मग झालं काय, बाजूला चिदंबरम होते, त्यांना विचारलं चिदंबरमला, ओ चिदंबरम साहेब सांगा, हे म्हणतात की आमची महाआघाडी निवडून येणार आणि मग महाआघाडीच्या माध्यमातून सरकार बनणार आणि मग गरीबाला बहात्तर हजार रुपये मिळणार, हे कुठनं मिळणार? ते चिदंबरम म्हणाले, काय आहे की गेल्या दोन तीन वर्षामध्ये जरा तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या दोन तीन वर्षात अजून पैसा येणार आहे, मग हा सगळा पैसा आला की आम्ही वाटू आणि बहात्तर हजार रुपये गरीबाला देऊ. अरे वा रे वा, आयजीच्या दिवावर बायजी उदार. म्हणजे मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करायची, तिजोरीत पैसे आणायचे आणि यांनी सांगितलं की ते पैसे आले की आम्ही वाटू. मग वाटायला तुम्ही कशाला पाहिजे? आणि तुम्ही कोणचे वाटले? तुम्ही स्वतःच्या घरी नेले. अरे पैसा वाटण्याकरता मोदी आहेत ना, ते गरीबाचा विचार करतायत ना. पण बंधू भगिनींनो, यांची आश्वासनं कशी आहेत? यांची आश्वासनं म्हणजे एका व्यक्तीला विचारलं, अरे बाबा तू एक लाख रुपयाचं कर्ज घेतलाय, हे कर्ज फेडणार कसं आहे? तो म्हणाला फार सोपं आहे साहेब, कालच कोंबडी आणली आहे, त्या कोंबडीला चार अंडे होतील, त्यातनं चार कोंबड्या निघतील, मग त्यांना सोळा अंडे होतील, मग त्यातनं सोळा कोंबड्या निघतील, मग त्यांना चौसष्ट अंडी होतील, त्यातनं चौसष्ट कोंबड्या निघतील. असं करता करता सहाशे चाळीस कोंबड्या झाल्या की त्या विकतो आणि तुमचे एक लाख रुपये परत करतो. असा कोंबड्या विकण्याचा धंदा यांनी सुरू केला आहे. रोज नवीन नवीन आश्वासनं देत आहे. मला तर कधी कधी असं वाटतं यांची जी भाषणं आहेत ना, ही भाषणं अशी आहेत केवळ मनोरंजनाकरता ही भाषणं आपण ऐकली तर बरी आहेत. म्हणजे मी तर कधी कधी असं म्हणतो, आपण सिरियल पाहतो ना टी व्हीवर सिरियल, तर त्या सिरियलच्या आधी लिहून येतं यातले सगळे पात्र काल्पनिक आहे, याचं कथानक काल्पनिक आहे, वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, संबंध जुडला तर या ठिकाणी आम्ही जबाबदार नाही आहे. काही दिवसांनी यांच्या भाषणाच्या आधी असंच येणार आहे, हे भाषण काल्पनिक आहे, याचा वस्तुस्थितीशी कुठला संबंध नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका, ठेवला तर तुमच्या जबाबदारीवर ठेवा, आम्ही तर मनोरंजनाकरता हे भाषण या ठिकाणी दाखवतोय. पन्नास साठ वर्ष ह्या लोकांनीच राज्य केलं हो, साठ साठ वर्ष राज्य केलं. या महाराष्ट्रात पंधरा वर्ष सतत त्यांना सत्ता आपण दिली. काय दिलं या पंधरा वर्षात, या साठ वर्षात? अनाचार, अत्याचार, दुराचार आणि भ्रष्टाचार याच्याशिवाय केलं काय?